आजचा जो व्लॉग आहे ना तो खरा मोटो व्लॉग आहे. म्हणजे आज प्रॉपर मोटो व्लॉगिंग, म्हणजे आज तुम्हाला रस्ता, गाड्या, घोडण, आजूबाजूची दुकानं, एरिया तुम्हाला आज हेच सगळं बघायला मिळणार आहे. आजूबाजूच्या बिल्डिंग बघायला मिळतील तुम्हाला, फ्लायओव्हर्स बघायला मिळेल, आजूबाजूचे स्टेशन बघायला मिळतील तुम्हाला. खूप आज फक्त तुम्हाला बघायला मिळणार आहे. गाडीवरून खाली, बाईकवरून मी खाली उतरणारच नाही आहे. आजचा प्रॉपर मोटो व्लॉगिंग असणार आहे आणि त्याच्यासाठी खास आपण निवडलाय आजचा एरिया कळवा. आता कळवा का निवडलाय हे मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला कळवा. सो आज आपण जाणार आहोत कळव्याला, म्हणजे माझं काम आहे बेसिकली कळव्याला, म्हणून मी चाललोय. तर चाललोयच तर काय करायचं, चाललोयच तर आपण आज मस्तपैकी एक्सप्लोअर करू, बघू आज कळवा आपल्या डोळ्यांनी पूर्ण जेवढं फिरता येईल ना तेवढं कळव्यामध्ये आज आपण फिरण्याचा प्रयत्न करणार आहोत. So stay tune, keep watching.
आता आपण आहोत रेती बंदरला आणि हा रेती बंदरचा बसस्टॉप आहे. मागे त्याचं काम चालू आहे आणि इथून बस सुटतात मुंब्र्याला वगैरे सगळीकडे जायला, नवी मुंबई पनवेल साईडला जायला. आणि हा जो समोर रस्ता जातोय तो मुंब्र्याला आणि हा जो रस्ता आहे माझ्यासमोर गाड्या भरपूर येत आहेत, हा कळव्याला. इथे कळव्यावरती मस्तपैकी एक स्टॅच्यू वगैरे बनवलेला आहे, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर सगळे असे आहेत आपले महापुरुष. आणि मुंब्रा लिहिलेला, I love Mumbra, I love Kalwa असं लिहिलेलं आहे. आपण तिथून जवळून जाऊ आणि तिकडून हा जो रस्ता जातो राईट साईडला तो कळव्याला जातो, तिकडूनच आपण आता जाणार आहोत. आणि हा जो रस्ता जातो मागे तो हा रस्ता ठाण्याला जातो, माजिवड्याला. आणि आता आपण कळव्याला जाणार आहोत. तर चला एक्सप्लोअर करूयात आज कळवा. आपल्याला ना कळव्याच्या अगदी जवळून जायला लागणार आहे. आजूबाजूला गाड्या पण बघायला लागतात, कारण हा खूप मोठा जंक्शन आहे इथला. हा असा लिहिलेला आहे I love Kalwa, I love Mumbra. आणि मस्तपैकी स्टॅच्यू वगैरे इथे बनवलेलं आहे, चांगलं सुशोभीकरण केलेलं आहे. आणि वरती तुम्ही बघू शकताय हा इकडे ठाण्याला जायला आहे, कळव्याला आणि खारीगाव. तर ह्याच रस्त्याने आपण आता जाणार आहोत. म्हणजे इथून जो रस्ता सुरू होतो ना तो बऱ्यापैकी डेव्हलप आहे, म्हणजे कल्याण रस्ते वगैरे चांगले आहेत, डिवायडर असलेला रस्ता आहे. ते कळवा बऱ्यापैकी डेव्हलप आहे. पण ह्या रस्त्याचं एक वाईट आहे, इथे ओझोन व्हॅली एव्हरग्रीन काहीतरी मला वाटतं कॉम्प्लेक्स तरी असेल नाही तर प्रोजेक्ट तरी असेल.
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे चारही महिने खूप मस्त असतात, एकदम आल्हाददायक. पण या रस्त्याला आपल्याला तेवढीच ट्रॅफिक पण मिळणार आहे, खूप खूप म्हणजे प्रचंड ट्रॅफिक मिळणार आहे. छान छान, म्हणजे हा एरिया अगदी छान आहे. म्हणजे बंपर जास्त आहेत त्याच्यामध्ये. आता म्हणजे जवळजवळ दुपारचे जवळ 2 वाजले असतील, म्हणजे चकचकीत ऊन आहे. म्हणजे उन्हाळ्यात हा उन्हाचे चटके लागतील, म्हणजे बाहेर पडू शकत नाही इतका जाणवेल आपल्याला उन्हाळ्यात. पण आता 2 वाजता पण जाणवत नाही, कारण इतकी चांगली हवा आहे. सहकारी विद्या प्रसारक मंडळ संचलित मराठी व इंग्रजी माध्यम शाळा कळवा ही मोठी पहिल्याची शाळा दिसते आणि मराठी इंग्लिश दोन्ही पण आहे एकत्र. म्हणजे गाड्या चालवायच्या म्हणजे खूप व्याप आहे, पण काम असल्यामुळे मी आलो नाही तर खरं तर कळवा एक्सप्लोअर करायचं ह्या म्हणजे ह्या रस्त्यालाच खूप वैतागवाडी आहे, कारण स्पीड ब्रेकर जागोजागी तर गाड्या प्रत्येक दर 50-100 मिनिटांनी हव्या. हे बघा परत स्पीड ब्रेकर आला, मग किती थांबणार नाही का माणूस. आणि I think अशा प्रकारे आपण आता जवळजवळ कळवा नाक्यावरती पोचलेलो आहोत. हे काय पांडुरंग ठाकूर चौक आणि हा समोरचा ब्रिज दिसतोय म्हणजे आपण पोचलो छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण पोचलेलो आहोत. राईट साईडला जो जाईल ना तो रस्ता खाडी आहे तिथे खाली, आणि खाडीवरून RTO साईडला जातो, म्हणजे तो ठाण्यात जातो. पण आपण आता ठाण्यात जाणार नाही आहोत, आपण सरळ इथून राईट वगैरे घेऊया. हा आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक. आपण जवळून जाऊया, घासून जाऊ ना, महाराज दिसले पाहिजेत. लेफ्टचा सिग्नल देतो. आता इथून हळूहळू हळू कडेकडेने जाऊ, कारण आपण आतमध्ये होतो. हा जो ठाण्याला रस्ता जातो आणि आपण आता लेफ्ट घेणार आहोत. मला लोक शिव्या देतील, म्हणतील कुठून चाललायस तू म्हणतील. हे बघा आपण घेतला. आणि हा जो वरून रस्ता जातो ना फ्लायओव्हरला वगैरे जातो. एकदा मी ते 2 तास वाट बघत होतो, आमच्या ऑफिसची कॅब येत होती, 2 तास वाट बघत होतो आणि इथे मी नाश्ता वगैरे केला होता. आणि राईट साईडला आहे ना तो महामंडळ, परिवहन महामंडळाची कार्यशाळा म्हणजे वर्कशॉप आहे महामंडळ STचं आपल्या. आणि त्याच्याच बाजूला आहे ना राईट साईडला मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल पण असेल, असेल म्हणजे आहे, पण आता तर दिसत नाही तिथे.
एकतर तो हे बघा, हे आहे ह्या बाजूला जो दिसतोय ना इथे महानगरपालिकेचं आहे छत्रपती शिवाजी महाराज हे म्हणजे हॉस्पिटल. मी I think पुढे जाऊ की नको मला जरा प्रश्न पडलाय, कसा जाऊ? म्हणजे युटर्न घेऊन मी परत येतो आणि दुसऱ्या रस्त्याला जाऊ काय, असा मला प्रश्न पडलाय. हा काय बुधाजीनगर प्रवेशद्वार. मला इथे काय पुढे पुढे पण कळवा आहे काय आपल्याला काय अजिबात माहीत नाही. ते काहीतरी राडा झालेला आहे, मोठा मॅटर झाला आहे. मला पण मगाशी एकाने कट मारला, पण जाऊ दे. हा जो रस्ता आहे ना, हे बघा, हा महत्त्वाचा रस्ता, हा गावी रस्ता जातो. मस्त की हत्ती बसवलेला आहे, माडा बघून हसतोय तो. आणि वरतून ट्रेन जातात ह्या रस्त्याने, वरून ट्रेन चालू असतात. हा नवी मुंबईचा रस्ता आहे जो बेलापूर वगैरे त्या साईडला जातो, खारघर बिरघर आपल्याला गावी जायला, म्हणजे दापोली गोवा हायवेला हा रस्ता टच करतो. मी गाडी आतमध्ये घेतली पाहिजे असं मला वाटतंय. आणि थोडंसं पुढे जाऊन मी मग राईट घेईन, आत्ता नको, लगेचच नको घ्यायला. मी राईटचा सिग्नल दाखवलाय आणि गाडी लेफ्टला टाकतो पटकन. काय करणार, गाडी समोर थांबली, सिग्नल काढून टाकतो. सुशोभीकरणाचं जागोजागी काम चालू आहे. नवीन सत्ता, नवीन कामं, नवीन टेंडर, नवीन पैसा, नवीन कट, नवीन टक्केवारी, एक वेगळीच मजा असते. इथे पोलीस मात्र मला जागोजागी दिसले आज, माहीत नाही, मला वाटते इयर एंड आहे म्हणून कदाचित असेल. आणि मी शूटिंग करतो तर क्रिसमसचा दिवस आहे बरं का, क्रिसमसचा दिवस म्हणजे नाताळाच्या सुट्ट्या. पहिली गोष्ट लोकांना नाताळ म्हणजे सांगायला लागेल, क्रिसमस माहिती आहे. नाताळ मराठीत आम्ही शुद्ध मराठीत नाताळ म्हणतो. आणि हा मला वाटते हा विटावा एरिया लागला काय, काय कळत नाही मला, आपल्याला आयडिया नाही. विटावा, विटावा परफेक्ट. हा विटाव्याचा रस्ता आहे बाजूला. मी ना इथून राईट घेतो आणि परत आपल्या रस्त्याला लागतो, कारण माझ्या गाडीमध्ये पेट्रोल पण टाकायचं आहे. आणि मग तिथून बाकीचा कळवा आपण एक्सप्लोअर करू. पुढून येऊया काय जाऊ अगदी पुढून, पण ट्रॅफिक पण तेवढीच मिळेल. अति हाव नको, आपण कळवाच एक्सप्लोअर करतोय तर मला वाटतं कळव्याला थांबलं पाहिजे. नवी मुंबई महानगरपालिका मला वाटतं इथून हद्द सुरू झाली का यांची. मला जिथून इथून कुठे, हा बघ इथून दिसतोय, मी इथूनच टाकतो, कारण पुढे जाण्यात काय अर्थ नाही. कारण आपण हा विटाव्याचा रस्ता, हा पूर्ण आहे ना विटावा एरिया आहे, इकडे आलोय मी बऱ्याचदा. ट्रकबा थांब थांब थांब, मला जाऊ दे रे ट्रकबा येड्या.
गाडीवाला मला कळतं काय. हा विटाव्याचा बस स्टॉप आहे, काही समजत नाही एवढीशा स्क्रीनमध्ये. एक तर ती स्क्रीन पण मला थोडीशी दिसते, आतमध्ये दिसते नाही दिसते. विटावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, आंबेडकर नगर आहे बाजूला लेफ्ट साईडला. आता आपण पुढे जाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलच्या इथून आपण राईट घेऊ आणि परत वेगळ्या रस्त्याला लागू. विठाबाई गवते प्रवेशद्वार, मला वाटतं हे विठाबाईंच्या नावावरूनच ते विटावा नाव नसेल ना, पण एक वेगळा प्रश्नचिन्ह माझ्या मनामध्ये घोंगावतोय. आणि राईटला चल चल गाडी काढ, पुन्हा एकदा स्पीड ब्रेक. झेरॉक्सचं मस्त लावलं आहे तिथे, असं म्हणजे स्थानक वगैरे बनवून लावलं. आपण आता परत त्याच ठिकाणी आलो, म्हणजे कळवा नाक्यावरती. कळवा नाका म्हणतात की याला ऐरोली नाका म्हणतात मला माहीत नाही, पण आमच्या हा कळव्यामध्येच येतो. पण मला असं वाटतं ऐरोली नाका म्हणत असावेत. वरतून बघा, एखादी ट्रेन गेली असती तर किती बरं झालं असतं. आपलं नशीब काय दुसरं काय आपण जाऊया. आपली गाडी अशी स्ट्रेट झाली मस्तपैकी, डांबर गुळगुळीत लावलेली आहे. म्हणजे डांबर असेल तर चांगलं पण वाटतं, आणि जर उन्हात आहे ना, ऊन आहे ना, त्याच्यामुळे ना गरम झाले डांबर, त्याच्यामुळे थोडंसं पण तुम्ही ब्रेक अर्जंट लावलात की सत्तर ना. ते बघा, हे अशा अधूनमधून येडे लोक आले तर तुम्ही काय बरं, हे बघा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, आणि या रुग्णवाहिका छोट्या मोठ्या सगळ्या एका बाजूला लावल्या. ए बाबू जागा दे की, काय मला जातोय ना आउटसाईडने गपचूप एका लाईनमधून, मला दाबतोय यार. एक गेट आहे का ह्याला? मला वाटतं गेट बरेच आहेत ना. आता आपण इथून ना राईट घेणार आहोत. राईट घ्यायला असेल तर खूप बरं आहे, जर नसेल ना तर मग आपले वांदे झाले. पण मला वाटतं असायला पाहिजे, नसेल तर मग लटकलो यार, एवढा मी फिरून तर येऊ शकत नाही. हे व्हॉट्सअप आहे महामंडळाचं, मगाशी म्हटलं तुम्ही जेव्हा राईट घ्यायला जागा दे, सिग्नल दिलेला असतात. गणेश विसर्जन घाट म्हणजे सजवलेलं आहे, कामं झालेली दिसत आहेत, खूप चांगलं आहे. म्हणजे हे बा अपने को जाने दे. आजोबा त्याच्या नातवाला घेऊन चाललेत.
आणि आपण पुन्हा शिवाजी चौकात आलेलो आहोत. सो आत्ता आपण आहे ना, तर आता आपण मगाशी जिथे बोललो ना की राईटला जायचं आणि रस्ता वगैरे येतो, मला माहीत नाही इथून काय आहे नक्की, आठवत नाही आता. तर ब्रिजवरून जातोय हे खरं आहे. हा ट्रेनमधून दिसतो मला वाटतं. हा धर्मवीर आनंद दिघे साहेब असं मला वाटतं ह्या ब्रिजचं नाव आहे. हा वा वा वा, काय सुंदर डोंगर दिसत आहेत. म्हणजे अचानक त्या गर्दीतून वरती आलो ना तर डोंगर दिसले की वा, म्हणजे डोळे सुखावतात, तर डोळ्यांना ना वेगळाच आनंद मिळतो. तर हा ईस्टला जायला रस्ता आहे असं मला वाटतं, म्हणजे जो ईस्टला चालला आहे, कारण खालून ट्रेन गेल्या. वा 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 वा, मस्त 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 मस्त, सुंदर रस्ता बनवलेला आहे. जर आपल्याला जमलंच ना तर वेस्टवरून तर मला दिसलं नाही कुठून रस्ता जायला, म्हणजे स्टेशनला. ही बघा ट्रेन जाते. मगाशी मी म्हणतच होतो की एकदा जरा ट्रेन दिसली तर किती बरं वाटेल. ट्रेन दिसली पण अशी दिसले खालून, हरकत नाही. खूप खूप मला वाटतं हा स्टेशन रोडच आहे. ईस्टवरून स्टेशनला जाणार असेल. स्टेशन मागे आहे की पुढे नाही. गुरु आराम से आराम से, रस्ते गुळगुळीत आहेत. आई शपथ, कुठं आलो? खंडर आहे रे, डुक्कर आहे डुक्कर. ईस्टला आलो आपण, ईस्टला रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. तो हा आहे कळव्याचा रेल्वे स्टेशन. इथून आम्ही म्हणजे दिव्यावरून आम्ही जातो. आज जायला आहे की नाही, हे काय पार्किंगची जागा आहे वाटतं. वा, जायला कळव्यावाल्यांची मजा आहे, भरपूर पार्किंग आहे. सुट्टी बिट्टी आहे म्हणून मला वाटतं गाड्या कमी दिसतात पार्किंगच्या, नाही तर ना गाड्या पार्किंगला कुठेही स्टेशनला जा, बाईक इतक्या भरलेल्या असतात, म्हणजे लोक मोस्टली येतात स्टेशनला बाईकवरून. सो इथे काहीतरी आहे, काहीतरी चांगलं करण्याचं काम केलेलं, पण त्यांना वाट लावलेली आहे. ज्या वेळेला गव्हर्नमेंट चांगलं काम करते ना त्यावेळेला वाट लावण्याचं काम ही लोकं करतात आणि म्हणतात गव्हर्नमेंट काय करत नाही. आता खालून जाऊया की वरून? आपण वरून पुन्हा जाऊया आणि आहे ना वरतून गेल्यावरती मग लेफ्टला जाऊ. मला असं वाटतं असंच करूया. आता पुन्हा त्याच रस्त्याला आलो. राईट साईडचा भाग हा कळव्याचा आहे की मुंब्र्याचा आहे मला माहीत नाही, पण मला असं वाटतं मुंब्र्याचा बोगदा बिगदा त्या बाजूला असेल.
लेफ्ट को जाने का रे बाबा. म्हणजे आपण पुन्हा त्याच रस्त्यावरती तिथेच तिथेच फिरतोय, असंच होत आहे. पण आपण जाऊ काहीतरी वेगळं, काहीतरी शॉट घ्यायला ना मस्तपैकी लांब जाऊ कुठेतरी. तर मगाशी त्या स्कूलच्या इथे आलोय. I love नाही, #कळवा, #कळवा. आणि इथून गाडी वळवा. इथून कावेरी पार्क वगैरे काहीतरी बिझनेस कंपनीचं नाव दिसतंय. आणि हा स्टेशन रोड आहे मित्रांनो, आपल्याला स्टेशन रोड दिसलाय. मला कळव्यात आल्यावर आहे ना ते नील किंवा ती लोक आहेत नाही का रील बनवतात इंस्टाग्रामवरती, नील अँड कंपनी ती बाकीची वगैरे घाडगे बिडगे ती लोकं, मला त्यांची आठवण येते. म्हणजे लय भारी बनवतात, कळव्यातच राहतात ती लोकं. म्हणजे इंस्टाग्रामवरती जो धुमाकूळ घातला ना आपल्या मराठी पोरांनी, तो तिथेच धुमाकूळ त्यानेच घातला, सुरुवात केली. इथून लेफ्ट घेतला की स्टेशन आहे असं मला वाटतंय, कारण मी बऱ्याचदा म्हणजे 4-5 वेळा झालो होतो. 4-5 वेळा म्हणजे खूप झालं. रस्ता सोपा आहे अगदी. मेन रोडवरतून प्रेमनगरच्या इथून पुढे आलो ना की आपल्याला हा रस्ता लागतो. लेफ्टला घ्यायचा, लेफ्ट घेऊन परत लेफ्ट घ्यायचा, तर हा स्टेशन परिसरला येतो. स्टेशन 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 मला असं वाटलं की वर्दळीचा एरिया असेल, पण नाही. स्वातंत्र्य सेनानी श्रीमती कावेरीताई पाटील वाहनकर. आणि हा आहे कळवा रेल्वे स्टेशन. दिसतंय का तुम्हाला? मला माहीत नाही दिसतंय की नाही. तर आपण इथून तो हा रेल्वे स्टेशन गेला, तरी पण आपल्याला पेट्रोल पंप काय अजून लागलेला नाही. आपण एकदा राईटला जाऊन बघूया का, म्हणजे काय आहे ह्या रस्त्याला. पण गर्दी असेल, गर्दी असण्याची शक्यता आहे, पण तरी पण आपण ह्या रस्त्यावरून गेलेलो नाही, त्याच्यामुळे म्हणून जाऊया ह्या रस्त्याला. गाडी लावलेली आहे. सो हा आहे RTOचा परिसर आणि समोर दिसतोय तो ठाणे मध्यवर्ती कारागृह, सेंट्रल जेल आहे.
आणि हा RTO right साईडला दिसतो तो. इथे आमचे भाऊ बंधू येतात RTOमध्ये कामाला. आणि आता आपण जाणार आहोत कळवा ब्रिजवरून. लेफ्ट साईडला येईल कळवा ब्रिज. मगाशी मी इथून समोरून ऊर्जिता दिसतोय तिथून समोर आलो होतो कळवा ब्रिजवरूनच आणि नाश्ता केला, चहा प्यायलो आणि परत आता राऊंडवरून खास कळवा ब्रिजवरून जाण्यासाठी येतोय. मेमरी कार्डचा इश्यू झालेला आहे, मेमरी कार्ड फुल झालेलं आहे, त्याच्यामुळे मला वरून यायला लागलं. आता एकतर लेफ्ट घेऊन वरतून जायला आहे किंवा समोरून आहे मला माहीत नाही कसं. आता मला वाटतं लेफ्ट घेऊनच जावं लागेल. हा बंद केला आहे, हा वरून रस्ता काढला आहे लेफ्ट साईडला. हा एक जो येतो तो स्टेशनकडून, हा समोर वरून येतो तो वरतीच लिंक होतो. आणि हा रस्ता आहे एक कळवा बेलापूर साकेत. हा आता आपण इथून कळव्याला जाऊ. बस आल्या ना तर व्ह्यू पूर्ण खाऊन टाकतात, म्हणून मध्ये मध्ये पळायला लागतं. ही आहे कळवा खाडी. हा खाडीचा परिसर आहे. तो रस्ता आहे तिकडून राईट साईडला, तिकडून गेलो होतो. आणि आपण खाली लेफ्ट घेऊन जाणार कळवा शहराकडे, आतमध्ये सिटीमध्ये जाणार. हा कळव्याचा समोरचा परिसर आणि समोर जातोय राईट साईडला तो बेलापूरला, नवी मुंबई. बघा इथे लिहिलेलं आहे कळवा, मुंब्रा, नवी मुंबई, पुणे. समोर जो जातो तो पुणे म्हणजे पनवेलला गेला की तिथून कळंबोलीवरून पुण्याला जाता येतं. तो आपण पुन्हा आलोय छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. हाच तो चौक आहे जिथे मगाशी आपण दोनदा ऑलरेडी फिरलोय असं.
सो अशा प्रकारे आपला आज कळवा फिरून झालेला आहे. म्हणजे आपण जास्त फिरलो नाही, म्हणजे छोटे मोठे गल्ल्या पाहिल्या नाहीत, पण मला जेवढं माहीत होतं अंदाजे तेवढं मी नक्कीच फिरलो. स्टोरेजचा प्रॉब्लेम झाला म्हणून आणखी मी छोट्या मोठ्या गल्ल्या फिरलो नाही, पण बऱ्यापैकी आपण कव्हर केलं. ईस्ट वेस्ट दोन्ही ठिकाणी मी फिरलो, म्हणजे स्टेशनचा ईस्ट पण केला, वेस्ट पण केला. मजा आली. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता माझ्या मागे मुंब्रा आहे, बघूया मी उद्या वगैरे पुन्हा मुंब्रा पण असाच मी एक्सप्लोअर करेन. चला बाय.